हॅलो, या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी या बोरगाव गावातील प्रचार सभेसाठी माढा लोकसभेचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय खासदार सन्माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर आजच्या या कॉर्नर सभेसाठी पूर्व भागाचे नेते DCC बँकेचे माजी व्हाईस चेअरमन सन्माननीय प्रकाशप्पा पाटील, त्याचबरोबर पंचायत समितीचे माजी उपसभापती सन्माननीय मदनबाबू पाटील, त्याचबरोबर पंचायत समितीचे माजी उपसभापती सन्माननीय प्रतापराव आबा पाटील, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सन्माननीय रवींद्रभाऊ पाटील, त्याचबरोबर जिल्हा परिषदचे माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणजी तोडकर, जिल्हा परिषद बोरगाव गटाचे अधिकृत उमेदवार नागेशजी भोसले, त्याचबरोबर पंचायत समिती बोरगाव गटाच्या सो मनीषाताई नाईकनवरे मॅडम, त्याचबरोबर उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी खरं तर आपलं सुरुवातीला या ठिकाणी आभार व्यक्त करावं वाटतं की आपण सकाळी 8 वाजल्यापासून खासदार साहेबांच्या विचार ऐकण्यासाठी आपण सगळेजण गावातील नागरिक या ठिकाणी उपस्थित झाला राहिला, त्याबद्दल आपल्या त्या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे ऋषितुल्य नेतृत्व सन्माननीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या विचाराचा गास घेऊन सोलापूर जिल्ह्यामधून भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ करण्याचं एक सूत्र हातामध्ये घेतलेले सन्माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या 7 तारखेला कोणत्याही भूलथापाला बळी न पडता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण सर्वांनी तुतारी वाजवणाऱ्या माणूस जो आहे त्या चिन्हासमोरचं बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करायचं. त्याचबरोबर आदरणीय खासदार साहेबांना या सभेच्या निमित्ताने मला विनंती करायची आहे की आपण गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये या ठिकाणी मला विनंती केली होती की माझी बहीण त्या ठिकाणी स्वरूपा दिदी या गटामध्ये उभे आहेत. अध्यक्ष मी त्यावेळेस आरपीआयचा तालुका अध्यक्ष होतो, त्यावेळेस बाबासाहेबांनी मला त्यावेळेस सांगितलं होतं की तुला माघार घ्यावं लागेल. गेल्या 10 वर्षापूर्वी बाबासाहेबांच्या सूचनेनुसार मी त्या ठिकाणी जांभूड गटातून माघार घेतली. आज मी बोरगाव जिल्हा परिषद गटामध्ये त्या ठिकाणी मी इच्छुक होतो. बाबासाहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की प्रचार करावा लागेल तुला, पण आज बाबासाहेबांच्या आणि शिवबाबांच्या सूचनेनुसार आणि गावातील सर्व नेते मंडळींच्या सूचनेनुसार या ठिकाणी मी या प्रचारामध्ये त्या ठिकाणी सक्रिय होतो. सक्रिय होत असताना सर्व मतदार बंधूंना या ठिकाणी विनंती करतो की शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज देशाची आणि महाराष्ट्राची परिस्थिती काय झालेली आहे, त्यामुळे आपल्याला कुठल्याही मनामध्ये त्या ठिकाणी विचार न आणता या दोन्ही चिन्हासमोरील बटन दाबून त्या ठिकाणी प्रचंड मताने आपल्याला या सर्वांना निवडून द्यायचं आहे, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि यानंतर आदरणीय प्रकाशप्पा पाटील यांना विनंती करतो त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपले लोकप्रिय खासदार आदरणीय भैयासाहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर मंडळी आणि मतदार बंधूंनो, सकाळी 8 वाजल्यापासून आपण या ठिकाणी आहात. मी त्याच्याच मनामध्ये एक नक्की केलं, काय झालं झालं तरी आपल्या तुतारीवर आपलं अत्यंत प्रेम आहे आणि तेच तुम्ही दाखवणार आहात. त्या ठिकाणी प्रथमतः आम्ही आपल्या विभागातून खासदार झालेले आदरणीय भैयासाहेब या परिसरातला माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आपले खासदार साहेबांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये वेगळी परिस्थिती असताना स्वतः थोडीशी बंडखोरी प्रवृत्ती असल्यामुळं त्यांनी धाडस दाखवलं आणि कुठल्याही परिणामाची पर्वा न करता ते उभे राहिले आणि आपण त्या सर्वांना जनतेने त्यांना साथ दिली आणि आज आपण चांगल्या रूपानं एक संसदेमध्ये त्यांचे पाहिलं की सर्वसामान्य त्याच्या अडीअडचणी असतात ते ठासून तिथं सांगतायत. माझे वडील अण्णासाहेब पाटील, शंकरराव मोहिते पाटील यांच्यावर काम केलं. कैलासवासी तात्यांनी विजयदादांच्यावर काम केलं, मी काम केलं. मला अभिमान आहे की सहकार महर्षींचे नातू दिल्लीमध्ये चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्यांचे प्रश्न मांडतायत. हे पाहिल्यानंतर पुढच्या पिढीच्या संदर्भामध्ये एक ज्येष्ठ नागरिक म्हणून आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. बंधूंनो, बोरगाव जिल्हा परिषदेचा गट, त्याला सुद्धा इतिहास आहे. माझे वडीलही अण्णासाहेब पाटील जिल्हा परिषद सदस्य होते, ताते होते, त्याच्यानंतर मी होतो आणि 97 सालानंतर जवळजवळ 28 वर्ष झाली मध्यंतरीच्या काळामध्ये आपण दिदीने निवडून दिलं. बाईंच्या माहिती करता मी सांगतो की पूर्वी सहकार महर्षी असताना नामदेवराव जगतापांनाही आपण इथूनच निवडून दिले होते आणि त्यांना त्यांनी अध्यक्ष केलं होतं. एक चांगल्या पद्धतीची परंपरा यशवंतराव चव्हाणांनी ज्या संकल्पनेनं जिल्हा परिषद पंचायत समिती स्थापना केली, त्याचं कारण असं की सर्वसामान्याची जाण असणारी माणसं कार्यकर्ते घडले पाहिजेत आणि त्या उद्देशानं आणि ते खरोखर त्यांचं स्वप्न साकार केलं. विजयसिंह मोहिते पाटील प्रथम सरपंच होते, त्यानंतर जिल्हा परिषदेचे सदस्य अध्यक्ष झाले, नंतर महाराष्ट्र उपमुख्यमंत्री झाले. धैर्यशील भैया सरपंच होते, एकदम टॉपला, एकदम खासदार झाले. अभिमान आहे, धाडस आहे. एक वेगळ्या विचाराचं सरकार आलं आणि सर्वसामान्यांच्या कुठल्याही पद्धतीची अडचण लक्षात घेता द्वेषाचं राजकारण महाराष्ट्रामध्ये चालू केलं. तुम्हाला आठवतंय, विजयदादा उपमुख्यमंत्री असताना आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना विरोधी आमदारांना सुद्धा त्यांच्या परिसरामध्ये जो काही निधी येतो ते बोलून घेऊन द्यायचे. शेती महामंडळ बरखास्त करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न झाला, त्यावेळेला शेती म्हणून वाचावा म्हणून आपलं फक्त एक श्रीपूर मळ्याचं काम खंडकरी आणि युनियनच्या लोकांचं निवेदन देऊन ते थांबवलं आणि त्या काळामध्ये 2 वर्ष लोकांचे पगार होतील एवढी मोठी तरतूद केली. असं असताना सध्या काय होते, सध्याचे जे पालकमंत्री आहेत, नियोजन कमिटी, जिल्हा परिषद, की जेणेकरून त्यांचे विचार न मानणाऱ्या लोकांचा कुठलाही निधी, एक नवा पैसा सुद्धा न येण्याची त्यांची योजनाच आहे. जिल्हा परिषदेमध्ये वास्तविक 3.5 वर्षापूर्वी निवडणूक व्हायला पाहिजे होती, त्यांनी तिथं प्रशासक नेमला आणि तो कारभार अधिकाऱ्यांच्या हातात दिला आणि अधिकारी म्हटलं की ती सत्ताधाऱ्यांची लाळगोटेपणा करतात. धैर्यशील भैयांनी या परिसरातल्या आमदारांनी कितीतरी वेळा त्यांना सांगितले की आमचा राहू द्या बाकीचं, आमचं तरी आम्हाला निधी द्या, परंतु माळशिरस तालुक्याला निधी द्यायचं म्हणले की ते उजव्या हाताला लखवा मारतोय त्या पालकमंत्र्यांच्या, त्याच्यामुळे कामं सगळी ठप्प झाले. त्यांना निवडणूक लावायचीच नव्हती, पण सुदैवानं कोर्टाच्या आदेशाप्रमाणे निवडणूक आता होते आणि लोकप्रतिनिधी सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आणि तालुका पंचायतीमध्ये जाणार आहेत, त्याच्यामुळे तिथली नोकरशाही ही संपणार आहे आणि त्या दृष्टीनं आपला हक्काचा माणूस तिथं असणं गरजेचं आहे. दुसरं एक मला खासदारांचं अभिनंदन करायचे, त्यांचं नियोजनाचं वाखाणणी करायची. हे सर्व होत असताना ज्या प्रवृत्तीविरुद्ध सर्वसामान्यांच्या मनामध्ये चीड आहे, प्रसंग पडला तर दोन पावलं मागं घेऊन त्यांनी घड्याळ, धनुष्यबाण, मशाल त्या सर्वांची मुळी बांधली आणि त्या भाजप बरोबर लढायचं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी सध्या मुळी बांधली आहे. तर माझी खात्री आहे की आपल्या तालुक्यातील 9 जिल्हा परिषदेच्या जागा आणि 18 पंचायत समिती जागा 100% निवडून येणार, सगळ्याच्या सगळ्या जागा निवडून येणार आहे. आणि हे करत असताना मला एक अभिमानानं सांगायचे की खासदार साहेब बोरगाव गट जरी राखीव होता तरी इच्छुक प्रत्येक गावातून अत्यंत मोठ्या प्रमाणात आले आणि ते करत असताना काही लोक नाराज झाली, परंतु आम्हाला खात्री आहे की आपल्या सर्वांच्या आदेशाप्रमाणे आणि इथल्या लोक विचारधारीप्रमाणे सर्वांनी त्या उभा राहिलेल्या उमेदवाराला साथ देण्याचं ठरवलेलं आहे. मी जास्त काय आपला वेळ घेणार नाही. या ठिकाणी आपल्या मतदारसंघातून जिल्हा परिषदेसाठी नागनाथ भोसले हे उभे, त्यांची खूण आहे तुतारी. त्यानंतर आपल्या बोरगाव पंचायत समितीमधून उभे असलेल्या मनीषा निवृत्ती नाईक नवरे या पण इथं आहे, त्यांची खूण तुतारी आहे. दोन्ही खुणा त्या 2 नंबरलाच आहेत. तुतारी वर या ठिकाणी शिक्का मारायचे. आणि जांभूळ आपल्या बोरगाव जिल्हा परिषद गटामध्ये जांभूळ जो गण आहे त्या ठिकाणी आपले उमेदवार आप्पासाहेब नामदेव पाटील हे उभे आहेत, त्यांची 2 नंबरला तुतारी खूण आहे. शेजारी जांभूळ असल्यामुळे आपणही तिथं त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. या ठिकाणी हे करत असताना, उमेदवार निवडत असताना आताचे आपले आमदार जानकर साहेब त्यांनी हट्ट केला आणि त्यांनी सांगितले की आम्हाला एक या गणातली जागा पाहिजे. त्यांनी नाईक नवरे साहेब मॅडमचं नाव दिलं आणि हे घडत असताना जागांची ऍडजस्टमेंट होत असताना नाराजी होत असते, आपण सगळ्यांनी समजून घ्यावं. आणि आजपासून आपल्या कालपासूनच आपण प्रचाराला सुरुवात केली. भरघोस मतांना आपल्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं अशी विनंती एक ज्येष्ठ नागरिक म्हणून मी करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यानंतर आपले खासदार साहेब विचार.
जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या इलेक्शन निमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय प्रकाश आप्पा, मदन बापू पाटील, प्रतापबाबा पाटील, राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष रविवंत पाटील, ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष अरुण तोडकर, नितीन घाडगे, संदीप घाडगे, रोहित पाटील, प्रदेश सामाजिक न्याय विभागाचे सरचिटणीस उपाध्यक्ष सरचिटणीस आणि थोडे दिवस रुसून बसलेले माझ्यावर नरेंद्र भोसले, आणि सगळीच मान्यवर मंडळी, गावातील माता भगिनी आणि या ठिकाणी जमलेले मतदार बंधू भगिनी, आज आपण या ठिकाणी मनीषाताई नाईक नवरे तसेच नागेश भोसले आणि मनीषा त्यांचं घेतलं मनीषाताई आणि आप्पासाहेब पाटलांच्या प्रचारानिमित्त एकत्रित आलेलं आहे. वास्तविक पाहता आपलं आणि सोलापूर जिल्हा परिषदेचं एक वेगळं नातं आहे. आता यात सगळ्यात ज्येष्ठ आपल्यात आप्पा आहेत. आप्पांना हा इतिहास सगळा माहिती आहे. 70 सालापासून जिल्हा परिषदेचं आणि आपलं एक वेगळं नातं निर्माण झालेलं आहे. आदरणीय मोठे दादा ज्यावेळेस जिल्हा परिषदेचे सदस्य झाले फोंडशिरस गटातून आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले, सगळ्यात जास्त काळ 11 वर्ष सलग दादांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलं. नुसतं 11 वर्ष भूषवलं नाही तर त्या काळात सगळ्यात मोठ्या दुष्काळाला तोंड द्यायचं काम सुद्धा दादांच्या काळात आलं. आणि जिल्हा परिषदेचा असताना दादांनी सगळ्या पक्षातल्या लोकांना बरोबर घेऊन मोठं काम या जिल्ह्यामध्ये उभं केलं. त्यावेळेस रोजगार हमीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती तळी निर्माण केली जिल्हाभर. प्रत्येक तालुक्यात जर आज गेला तर कोण ना कोण सांगतं दादा आले होते, सहकार महर्षी आले होते आणि त्यावेळेस हे तळं झालेलं आहे. विहिरी सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्यावेळेस पूर्ण जिल्ह्यामध्ये झाल्या, पाझर तलाव झाले आणि त्यामुळं त्या काळी 35,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली आली. आणि त्याचबरोबरीने त्या काळात शासन कधी टँकर देत नव्हतं गावाला पिण्याच्या पाण्यासाठी, तेव्हा आपल्या सहकार महर्षी कारखाना आणि साखर कारखान्याने अख्ख्या जिल्ह्याला टँकरचा पुरवठा केला होता आणि प्रत्येक गावाला पिण्याच्या पाण्याची सोय करून दिली. नंतर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने दादा आमदार झाले, उपमंत्री झाले, राज्यमंत्री झाले, केंद्रात राज्यात उपमुख्यमंत्री झाले आणि जे जे खातं आलं ते खात्याचा लाभ आपल्या तालुक्याला कसा देता येतो या दृष्टिकोनातून दादांनी कायम प्रयत्न केला. दादांनंतर आदरणीय पप्पासाहेब जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. पप्पांच्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यात जास्त कोपो बंधारे झाले असतील तर पप्पांच्या काळात प्रत्येक ओढ्यावरती कोपो बंधारे झाले. अजून सुद्धा ते बंधारे सगळे अस्तित्वात आहेत आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो. आणि पप्पांच्या काळात राज्यातला पहिला जिल्हा परिषदेने ठराव केला की मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यायचं. हा इतिहास त्यांच्या काळात आहे. आणि पप्पांनी तर जे जे त्यांच्या सहकाऱ्यांना जिल्हा परिषद सदस्य केलं, नुसतं सदस्य झाले नाहीत तर ते भविष्यात जाऊन सगळे आमदार झाले. नेते बनवायची फॅक्टरी पप्पांनी त्यावेळेस काढली आणि एक दबदबा जिल्हा परिषदेवर ठेवला, प्रशासनावरती ठेवला. नंतर मदनदादांच्या काळात जेव्हा राज्यात कुठेही जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षणावर कधी बघितलं जात नव्हतं, आदरणीय मदनदादांनी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील गुणवत्ता अभियान सुरू केलं आणि जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून काम केलं आणि तेच शासनाने बघून नंतर शासनाचं गुणवत्ता अभियान अख्ख्या राज्यभर सुरू झालं. सगळ्यात जास्त घरकुल आदरणीय मदनदादांच्या काळात आपल्या जिल्ह्यामध्ये आले आणि याच्यानंतर दादांनी मदनदादांनी जो एक DRDAच्या माध्यमातून ग्रामपंचायती सक्षम झाल्या पाहिजेत, ग्रामपंचायती स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे म्हणून सगळ्यात जास्त गाळे ग्रामपंचायतींना आदरणीय मदनदादांनी दिले. आणि मग आता आम्ही सगळे आलेलो आहे रणजितदादांच्या माध्यमातून. आता हा हायब्रिड अम्युनिटीचा रस्ता होतोय. पालखी मार्ग मोठे दादा खासदार असताना गडकरी साहेबांकडे केलं, त्यामुळे 2 मोठे पालखी मार्ग आमच्या तालुक्यातून चाललेले.
धरू.
आणि जो आता हा रस्ता जाणार आहे म्हणजे संगमपासून चालू झालेला आहे हॅममधून, त्याचा सुद्धा फायदा आपल्या भागातील लोकांना होणार आहे.
धरू काय?
ते रणजितदादांनी केलेला आहे. आपण माहिती आहे कोर्टाच्या इमारतीला सातत्याने रणजितदादांचं लक्ष आहे. आणि अजून एक सगळ्यात मोठं काम रणजितदादांनी आपल्या तालुक्यासाठी केलं ते म्हणजे MSCB. दादांनी 3 वर्षापूर्वी सगळ्या गावावर बैठका घेतल्या सगळ्यांच्या, आणि या बैठकांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये प्रस्ताव तयार करून राज्याकडे पाठवला आणि राज्याकडून केंद्र शासनाला पाठवला. केंद्राच्या RDSS योजनेमधून जवळजवळ 328 कोटी 70 लाख रुपयाचा निधी आपल्या तालुक्याला मंजूर करून आणला. आणि या माध्यमातून नवीन उपकेंद्र आणि म्हाळुंगला नवीन उपकेंद्र होते, म्हणजे तुमचाही लोड कमी होईल बऱ्यापैकी इथला. याचं काम चालू होईल. गणेशगाव, मोठेवाडी, हिरवी, एकशिव या ठिकाणी नवीन उपकेंद्र होणार आहे MSCB.
बेल दोड. मी धरतो मग.
बोरगावला लोड शेडिंगचा विषय राहणार नाही, लोड डायव्हर्ट होईल बऱ्यापैकी. तसेच 3311 उपकेंद्राच्या ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर नेवऱ्याला, आनंदनगर आणि कोळेगाव आणि दहेगाव या ठिकाणी ॲडिशनल ट्रान्सफॉर्मरची सोय होते. 3311 उपकेंद्राचं त्यांचं एक्सपान्शन क्षमता विस्तार वाढ धर्मपुरी, चुलीव, श्रीपूर, माळशिरस, नातेपुते, फोंडशिरस आणि कुडूस या ठिकाणी होते. आणि जवळजवळ 400 नवीन डीपी या योजनेतनं मंजूर करून घेतलेले. 63च्या 100 करायच्या डीपी जवळजवळ 255 आहे. 33 kVची नवीन लाईन टाकायचं काम 81 किलोमीटरचं आहे आणि 11 kVची वाहिनी 270 किलोमीटरची वाहिनी होणार आहे आणि लघुदाब वाहिनी जवळजवळ 173 किलोमीटर. असा हा सगळा 328.70 कोटी आणि 70 लाखाचा एक लोड आहे. ही कामं आता सध्या मोठ्या प्रमाणावरती आपल्या तालुक्यामध्ये चालू आहे. आणि याच डीपीचे फोटो काय मंडळी काढतील आणि टाकतील आणि तुम्हाला नाही तो त्रास, वरच्या भागात आहे, रील्स आणि थोडे झालेले आहेत आपल्या तालुक्यात.
असं जे नातं मी जिल्हा परिषदेचं आणि आपल्या माळशिरस तालुक्यात सांगितलं, कायम आपण विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या नेते मंडळींनी सगळ्यांनी काम केलं आणि आपल्या भागाचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करत राहिले आणि इथून पुढेही आम्ही सगळेजण करत राहू असं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगतो. आणि आपले जे तिन्ही उमेदवार आहेत या तिन्ही उमेदवारांना आपण सगळ्यांनी निवडून द्यावं असं मी आवाहन करतो. येत्या 7 तारखेला तुतारी चिन्हासमोरचं बटन दाबावं आणि 9 तारखेला आपण ठरवलंय तालुक्याच्या एक वेगळ्या दिशेने जायचं. आणि आप्पा मगाशी तुम्ही भाषणात बोला निधीच्या बाबतीत, तर तुम्ही काम केले, मी झेडपीत काम केले, सगळ्यांनी इथं बसलेले बऱ्यापैकी सगळ्यांनी काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्या घटनेत लोकप्रतिनिधींना अधिकार दिलेले आहेत. मग ते Loksabha असो, Vidhansabha असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती, ग्रामपंचायत, कोण कुणाचा निधी अडवून घेऊ शकत नाही. आपल्या इथं भाषणं चाललेली असतात तालुक्यात, एक रुपया येऊन देणार नाही. मागच्या 15 दिवसापूर्वी पंढरपूरला भाषण झालं, 5 कोटीच्या वर आमदाराला निधी मिळवून देणार नाही जा माणसाला. मी जरा बघून हसलो मनातल्या मनात, काय चाललंय यांचं प्लॅनिंग असं होतं की डीपीडीसीच्या कायद्याप्रमाणे वर्षातून 3 बैठका घ्यायला लागतात दर 3 महिन्यात. हे सरकार आल्यापासून एकच बैठक झाली, ती पण मे महिन्यात झाली. मे महिन्यानंतर एकही बैठक नाही. यांचं प्लॅनिंग काय होतं की त्यांना माहित होतं नगरपालिका इलेक्शन लागणार आहे, कोर्टाच्या सांगण्यावरून झेडपी लागणार आहे, महानगरपालिका लागणार आहे, तर काही करून विरोधी पक्षाच्या एकाही आमदाराला खासदाराला 1 रुपया गेला नाही पाहिजे, मिटिंगच काढायची नाही. आणि तोपर्यंत आपली पडलेली जी माणसं आहेत त्यांना निधी द्यायचा त्यांच्या सांगण्यावरून. आम्ही पण वाट बघतोय, आता इलेक्शन झाले की मिटिंग कधी लागते, मी वाट बघतोय, ओमराजे वाट बघते, प्रणितताई वाट बघते, जानकर साहेब वाट बघते, आपले सगळेच आमदार वाट बघते, पण डीपीडीसीच्या मिटिंगला हिस्सा दाखवू काय आम्हालाही कळतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पण अधिकार दिले, त्या अधिकारांचा पूर्ण वापर करून आपल्या हक्काचा निधी कसा आणता येतो हे बघणार आहे. मग आम्हाला निवडून दिले जनता आहे, त्या पाकिस्तानमधली आहे का ह्यांना निधी न द्यायला? त्या ग्रामपंचायत परगावची ग्रामपंचायत काय पाकिस्तानमधली आहे का? या देशाचेच नागरिक आहे. आणि निधी कसा येत नाही? गेले 75 वर्ष झालं आमचं तेच चाललेलं आहे, तेच बघतोय आम्ही दररोज.
त्यामुळं आमचं काम आहे आपल्या भागाचा विकास कसा होईल आणि निधी कसा आणता येईल आणि आपले प्रश्न कसे मार्गी लावता येतील या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण तत्पर राहू एवढी ग्वाही देतो. आणि मी आणि अभिजित आबा मागं तुम्हाला Vidhansabha इलेक्शनला श्रीपूरला शब्द दिलेला आहे. आम्ही आता पाठपुरावा चालू करणार आहे. शेती महामंडळाची जी काही जागा पूर्व भागात शिल्लक आहे यात MIDC कशी उभा करतील आणि आपल्या भागातल्या लोकांना तिथं रोजगार, शेतीशी निगडीत उद्योगधंदे कसे उभा करता येईल. आता घाडगेची फॅक्टरी तिकडे टेंभुर्णीला आहे, ती तिथं जर आली तर इथल्या लोकांना काम मिळेल. म्हणजे त्याला MIDC म्हणले की MIDC थोड्याफार सवलती मिळतात उद्योगधंद्याला. आपलीच मुलं जी बाहेर उद्योगधंदे टाकतात ती आपल्याच भागात उभं राहतील या दृष्टिकोनातून आमचं
42 बोरगाव जिल्हा परिषद गटचे राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र.
काम राहील आणि आपल्या लोकांना रोजगार कसा मिळेल हेच मुख्य उद्देश. मी अजितदादा, रणजितदादा आम्ही सगळेजण पाठपुरावा करून करू एवढं मी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो. आणि मला यायला उशीर झाला, आज सकाळपासून श्राद्ध होतं, त्यामुळं घरी जाऊन दर्शन घेऊन यायचं होतं. दिलगिरी व्यक्त करतो मला यायला उशीर झाल्याबद्दल. आणि या सर्व उमेदवारांना निवडून द्या, यांच्यावर विश्वास टाका. नक्कीच सगळी सगळी तुमच्या सेवेत आम्ही ज्या पद्धतीने धावपळ करतोय त्याच पद्धतीने यांची धावपळ राहील एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.
या ठिकाणी आज कॉर्नर मिटिंगला आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या माढा मतदारसंघाचे दबंग खासदार आदरणीय भैयासाहेब, सर्व नेते मंडळी आणि उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधू भगिनींनो, आपण सर्वजण आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी तुमचा आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
करा की एंड. चला, कट करा, एंड करा ते. हो, थांब. एंड करा इथे, चला.